मला हे माहिती आहे स्वामींचं ब्रीदवाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी.
भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
त्यामुळे मला माहिती आहे की जोपर्यंत माझ्या देवाला माहिती आहे की मी चुकीचं करत नाही तोपर्यंत मला घाबरायचं कारण नाही. माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे स्वामींचं अधिष्ठान आहे. माझे बाबा गेली साठ वर्ष रोज मठात जातात, जास्तच वर्ष. आमच्याकडे महिन्यातनं एकदा नामस्मरण होतं, दीडशे दोनशे लोक येतात आणि घरात नामस्मरण होतं. मी पण सतत प्रिय श्लोकी स्वामींचं नाव घेत असतो. मला असं वाटतं की तुम्ही स्वामींचं नाव घ्या, साईबाबांचं घ्या, प्रभू रामचंद्रांचं घ्या, भगवान श्रीकृष्णाचं घ्या, कोणाचंही नाव घ्या, तो तुमचा तुमचा मार्ग तुम्ही शोधा. मार्ग तुमचा ज्याचा त्याचा प्रत्येकाने निवडायचा आहे. पण कदाचित माझ्यात जी सकारात्मकता आहे किंवा पॉझिटिव्हिटी आहे, कदाचित माझ्यात जी मला राग येत नाही, जी भावना आहे ती ह्या नामस्मरणातून आलेली भावना आहे. कारण मला माहिती आहे ना, माझ्या देवाला माहिती आहे काय चाललंय. मी उत्तर ज्याला बांधील त्याला आहे फक्त. मी जोपर्यंत कोणाचं वाईट करत नाही तोपर्यंत.